नमस्कार. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये ना, म्हणजे आपण नेहमी हे शब्द ऐकतो, सर्व्हे नंबर, गट नंबर, री स नंबर.
हो, बरोबर.
पण खरं तर अनेकांना यातला नेमका फरक कळत नाही आणि मग गोंधळ होतो.
अगदी अगदी खूप लोकांचा होतो हा गोंधळ.
तर आज आपण काय करूया, आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर ह्या ज्या संकल्पना आहेत ना, त्या सोप्या करून समजून घेऊया.
हो, नक्कीच.
जमिनीच्या नोंदी आणि व्यवहार यात या क्रमांकांचा काय महत्त्व आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, नाही का?
बरोबर.
विशेषतः महाराष्ट्रात जे शेती करतात किंवा जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही चर्चा मला वाटतं उपयोगी ठरेल.
नक्कीच उपयोगी ठरेल.
तर मग सुरुवात करूया, थेट मुद्द्यालाच हात घालूया.
हो.
सर्वात आधी घेऊया सर्व्हे नंबर. हा सगळ्यात जुना आणि मला वाटतं मूलभूत ओळख आहे जमिनीची.
हो, अगदी मूळ ओळख.
ब्रिटिश काळातली गोष्ट आहे ही. बंदोबस्त योजना आली होती तेव्हा प्रत्येक जमिनीच्या तुकड्याला अम, एक विशिष्ट क्रमांक दिला गेला. तोच हा सर्व्हे नंबर. बरोबर. नागपूर भागात वगैरे त्याला खसरा क्रमांक असंही म्हणतात.
अच्छा, खसरा क्रमांक, ओके.
हो, म्हणजे समजा एखाद्या शेताचा सर्व्हे नंबर एकशे तेवीस असेल तर तो आपल्याला सातबारा उतार्यावर दिसतो.
दिसतो. आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे ना, त्यानुसार हा मालकीचा एक प्राथमिक पुरावा मानला जातो.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
पण काय होतं की अनेकदा हे सर्वे नंबरचे जे तुकडं असायचे ते खूप लहान असायचे.
हो.
हो, मग त्यामुळे शेती करणं थोडं अवघड व्हायचं. यावर उपाय म्हणून म्हणजे साधारणपणे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान एकत्रीकरण योजना आली.
एकत्रीकरण. अच्छा.
हो, यात काय केलं गेलं की अनेक लहान लहान सर्वे नंबर एकत्र केले आणि त्यांच्या मिळून एक मोठा गट नंबर तयार केला गेला.
ओके, म्हणजे एकत्रीकरण म्हणजे गट नंबर.
बरोबर. उदाहरणार्थ समजा सर्वे नंबर एकशे तेवीस, एकशे चोवीस आणि एकशे पंचवीस आहेत, तर ते एकत्र करून गट नंबर पंचेचाळीस असा तयार होऊ शकतो.
अच्छा.
आणि याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल नियम एकोणीसशे एकोणसत्तर आहे, त्याच्या नियम अकरा तीनमध्ये आहे.
बरं.
यामुळे काय झालं, जमिनीचं व्यवस्थापन करणं सोपं झालं, नाही का?
हो, ते तर आहेच. लहान तुकड्यांऐवजी एका मोठ्या गटाचं व्यवस्थापन सोपं. पण मग हे रीसर्व नंबर काय आहे? ही तिसरी गोष्ट कुठून आली?
हो, ही तिसरी गोष्ट आहे. रिसर्व म्हणजे रिसर्वे, म्हणजे पुनर्मोजणी.
पुनर्मोजणी. ओके.
हो, ही योजनासुद्धा साधारणपणे त्याच काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यानच, पण काही निवडक गावांमध्ये राबवली गेली.
सगळ्या गावांमध्ये नाही?
नाही, सगळीकडे नाही. जिथे जमिनीची मोजणी परत एकदा आणि जास्त अचूकपणे करण्याची गरज वाटली तिथे हे झालं.
अच्छा.
तिथे मग जुन्या सर्वे नंबरची पुन्हा मोजणी केली आणि त्याला एक नवीन नंबर दिला गेला.
म्हणजे जुना नंबर बदलून नवीन.
हो, समजा जुना सर्वे नंबर एकशे तेवीस असेल तर पुनर्मोजणीनंतर त्याला कदाचित नवीन रीसर्व नंबर चारशे छप्पन्न असा दिला गेला असेल.
आणि याचा उद्देश काय होता?
मुख्य उद्देश हाच की रेकॉर्ड्स म्हणजे नोंदी अधिक अचूक करणं, ॲक्युरेसी वाढवणं.
समजलं. म्हणजे एकाच गावात मग कदाचित सर्व्हे नंबर पण असू शकतो किंवा गट नंबर किंवा री स नंबर. हे कसं ठरतं?
अगदी बरोबर बोललात. हे थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं, पण नेमकं कोणतं लागू आहे हे त्या गावात कोणती योजना राबवली गेली यावर अवलंबून आहे.
अच्छा, म्हणजे गावात कोणती योजना लागू झाली त्यावर अवलंबून आहे.
हो, तिन्ही पद्धतींचा उगम, काळ आणि उद्देश वेगवेगळे आहेत हे लक्षात ठेवायला हवा. त्यामुळे आपल्या सातबारा उतार्यावर कोणता क्रमांक नोंदवला आहे, सर्वे, गट की रिस, हे तपासायला हवं.
म्हणजे आपल्या जमिनीसाठी यापैकी एकच लागू असणार.
बरोबर, एकच लागू असेल.
आणि याचा प्रत्यक्ष वापर कुठे कुठे होतो? म्हणजे सामान्य माणसाला याची गरज कुठे लागते?
अहो, खूप ठिकाणी लागते. सातबारा उतारा तर आहेच महत्वाचा, पण जमीन विकताना किंवा खरेदी करताना, वारसा हक्कानं नाव लावायचं असेल तर, बँकेकडून कर्ज घ्यायचं असेल तर, म्हणजे कोणतंही कायदेशीर काम असेल ना जमिनीचं, तिथे हा नंबर लागतोच.
हो. अगदी.
आणि आता तर अजून एक चांगली सोय आहे. महाभूनकाशा म्हणून वेबसाईट आहे.
हो, ऐकलंय मी.
तिथे आपला क्रमांक टाकला की आपल्या जमिनीचा नकाशा पण ऑनलाईन बघता येतो.
अरे वा, ही चांगली सोय आहे.
हो ना?
पण एक प्रश्न आहे. समजा सात बारावरचा नंबर चुकला असेल तर, किंवा काहीतरी गडबड असेल नोंदीमध्ये, असं होऊ शकतं का?
हो, होऊ शकतं. आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणूनच आपल्या नोंदी अचूक असणं खूप गरजेचं आहे.
मग काय करायचं अशा वेळी?
जर सातबारा उतार्यावरच्या क्रमांकात काही चूक आढळली तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचं कलम आहे एकशे पंचावन्न.
कलम एकशे पंचावन्न.
ओके.
हो, त्या कलमानुसार तहसीलदारांकडे अर्ज करून ती चूक दुरुस्त करता येते. हे कलम अशा चुका किंवा लिखाणातल्या किरकोळ त्रुटी दुरुस्त करण्याची सोय देतं.
अच्छा, म्हणजे दुरुस्ती शक्य आहे.
हो, शक्य आहे. म्हणूनच वेळोवेळी आपली कागदपत्र तपासून घेणं महत्वाचं. नाहीतर मग ऐनवेळी व्यवहार करताना किंवा वारसा हक्काच्या वेळी खूप अडचणी येऊ शकतात. विचार करा, जमीन विकायला काढली आणि नंबरमध्येच गोळ निघाला तर? हो, व्यवहार थांबू शकतो.
बरोबर.
अगदी बरोबर. तर मला वाटतं या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की आपल्या जमिनीचा नेमका कोणता नंबर आहे, सर्वे, गट की रिस, हे फक्त माहीत असून चालणार नाही.
नाही.
तर तो अचूक आहे याची खात्री करणंही तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे.
अगदी.
जमिनीशी संबंधित कोणताही व्यवहार किंवा कायदेशीर बाब यामुळे सोपी होते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला हरकत नाही.
काय?
हे जे जमिनीच्या नोंदीचे वेगवेगळे क्रमांक आहेत ना, सर्वे, गट, रीस, हे फक्त तांत्रिक बदल नाहीत बरं का.
हं. अच्छा.
ते जमिनीचं व्यवस्थापन कसं बदलत गेलं, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलला हे पण दाखवतात. म्हणजे तुकड्यांपासून एकत्रीकरणाकडे आणि मग अजून अचूकतेकडे.
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तर आता डिजिटल युगात भविष्यात या जमिनीच्या नोंदी ठेवण्याची पद्धत अजून कशी बदलेल, अजून कशी सुधारेल याचा विचार करायला नक्कीच वाव आहे. कदाचित अजून काहीतरी नवीन प्रणाली येईल पुढे.
खरे, भविष्यात काय होतं ते पाहूया.
आजच्या चर्चेतून मात्र या तीन क्रमांकांबद्दलचा गोंधळ नक्कीच दूर झाला असेल असं वाटतं.
मलाही तसंच वाटतं.